श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. नमस्कार सर्व स्वामी भक्त, आज आपण जाणून घेणार आहोत श्री स्वामी समर्थांची गुरुवारीच पूजा का केली जाते. आज गुरुवार आहे म्हणून हा व्हिडिओ मी करत आहे. सर्व स्वामी भक्तांना गुरुवारचा लाभ व्हावा यासाठी हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. गुरुवार हा गुरुचा दिवस मानला जातो. हा दिवस ज्ञान, समृद्धी आणि गुरुकृपेचा प्रतीक आहे. श्री स्वामी समर्थ हे सद्गुरू अवतारी पुरुष असल्यामुळे गुरुवारी त्यांची भक्ती केल्यास गुरुकृपा लवकर प्राप्त होते, अशी भक्तांची अढळ श्रद्धा आहे. स्वामी समर्थ म्हणतात, जो माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवतो त्याचा मी कधीच हात सोडत नाही. भक्त हो, गुरुवारी स्वामी समर्थांची मनोभावे पूजा केल्यास जीवनातील अनेक अडचणी दूर होऊ लागतात. मनातील भीती, चिंता, नैराश्य हळूहळू नाहीसे होते आणि मनाला शांती लाभते. गुरुवारच्या दिवशी स्वामी समर्थांचे नामस्मरण, तारक मंत्राचा जप आणि दीप प्रज्वलन केल्यास घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. या दिवशी जप शक्य असेल तर पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा, गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवा आणि श्रद्धेने म्हणा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्त हो, स्वामी समर्थ हे फक्त देव नाहीत, ते आपल्या प्रत्येक भक्ताचे आई वडील, गुरु आणि रक्षक आहेत. अनेक भक्तांनी अनुभव सांगितले आहेत की गुरुवारी निष्ठेने स्वामींची पूजा सुरू केल्यानंतर नोकरी, पैसा, आरोग्य, शिक्षण आणि कौटुंबिक समस्यांमध्ये अद्भुत बदल झाले आहेत. लक्षात ठेवा भक्त हो, स्वामी समर्थांना मोठ्या विधीची गरज नसते. त्यांना हवी असते ती फक्त तुमची श्रद्धा आणि विश्वास. आजचा गुरुवार स्वामी समर्थांच्या चरणी अर्पण करा. मनापासून एकच प्रार्थना करा आणि पहा, स्वामी समर्थ कसे तुमच्या जीवनातील संकटे दूर करतात. श्री स्वामी समर्थ आपल्यावर सदैव कृपा ठेवो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. इतर भक्तांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि असेच प्रेरणादायी किंवा स्वामींचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनला नक्की प्रेस करा, म्हणजे माझा नवीन व्हिडिओ आल्यावर नोटिफिकेशन लगेच तुम्हाला येईल. Thank you for watching. Shri Swami Samarth.